श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच Akshay trutiya होय. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. येत्या शुक्रवारी 10 मे रोजी Akshay trutiya साजरी होणार आहे. यंदा हा दिवस द्विगुणित शुभलाभ देणारा ठरू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर गजकेसरी राजयोग निर्माण होणार आहे. हा राजयोग 100 वर्षांनी घडून येणार आहे. त्यामुळे काही राशींना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया यंदाच्या अक्षय तृतीयेपासून कोणत्या राशीचे भाग्य उजळू शकते. पहिली रास आहे ती मेष राशी. अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने मेष राशीच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवता येऊ शकतात. तुमची रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. जीवनात सुखसोयी मिळू शकतात. तुमच्या व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले तुमचे पैसे मिळणार असल्याने आर्थिक स्थिती बदलण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला तुमच्या मुलाशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होण्याची शक्यता आहे. दुसरी रास आहे ती कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. यावेळी तुम्हाला करिअर आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसेसुद्धा मिळू शकतात. तिसरी राशी आहे ती सिंह राशी. गजकेसरी राजयोग बनल्याने सिंह राशीच्या लोकांना भरपूर फायदा मिळू शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. जर तुमचे काम आणि व्यवसाय परदेशी देशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. अडकलेले पैसेही तुमचे मिळू शकतात. मालमत्ता खरेदी किंवा विक्री तुम्ही करू शकता. अशा तऱ्हेने या तीन राशींचे अक्षय तृतीयेला भाग्य चमकणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.